लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
महाराष्ट्र शासनाच्या जलसंपदा विभागामार्फत राबवण्यात येत असलेला जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा आणि शेतकरी नियोजित पाणी वापर संस्थेच्या वतीनं शेवगाव तालुक्याच्या ताजनापूर लिफ्टच्या टप्पा एक आणि दोन गावातील लाभधारक शेतकऱ्यांचा मेळावा तालुक्याच्या चापडगाव येथे आयोजित केला होता. ताजनापूर लिफ्टच्या टप्पा दोनचं काम लवकरच पूर्ण होऊन शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी कसं जाईल अशी कर्तव्यदक्ष पाणीदार आमदार मोनिकाताई राजळे यांची संकल्पना असल्यानं तालुक्याच्या किमान वीस गावातील तहानलेल्या शेतकऱ्यांची तहान भागवली असून लवकरच सिंचनापासून वंचित राहिलेल्या गावांना देखील हक्काचं पाणी मिळण्यासाठी आपण प्रयत्नशील आहोत, असं पाणीदार आमदार मोनिकाताई राजळे यांनी म्हटलंय. तर पिकांच्या नुकसान भरपाईचा लाभ शेतकऱ्यांना धनादेशाच्या माध्यमातून दिला गेलाय.
महाराष्ट्र शासनाच्या वतीने जो जलसंपदा विभागाच्या वतीने राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार राधाकृष्ण विखे पाटील ज्यांच्याकडे जलसंपदा विभागाची जबाबदारी आहे, या शासनाच्या वतीने जो जलकृती आराखडा हा साजरा केला जातोय त्याच अनुषंगाने आज चापडगाव येथे ताजनापूर टप्पा एक आणि दोन गावातील जे वीस लाभधारक शेतकरी आहेत त्यांचा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी सर्व सरपंच, सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. ताजनापूर टप्पा दोनचं काम आता शेवटच्या टप्प्यामध्ये आहे. जवळपास जून पंचवीस पर्यंत याचं काम पूर्ण होईल, शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत पाणी जाईल आणि तिथून पुढं ड्रीप इरिगेशनला पाणी शेताच्या शेतामध्ये जाणार आहे. त्याचाही टेंडरची प्रक्रिया आता पार पडलेली आहे आणि म्हणून येणाऱ्या सहा महिन्यामध्ये किंवा वर्षभरामध्ये ते बांधापर्यंत पाणी येईल जून पर्यंत आणि त्याच्यानंतर शेतकऱ्यांना आपल्याला प्रत्यक्ष सूक्ष्म सिंचन पद्धतीद्वारे आपल्याला पाणी द्यायचंय, त्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. गेल्या चार वर्षामध्ये जवळपास एकशे नव्वद पेक्षा एकशे नव्वद कोटीपेक्षा जास्त निधी आपल्याला या महायुती सरकारच्या काळामध्ये आपल्याला मिळालेला. काम अतिशय प्रगतीपथावर आहे. त्याच्यानंतर टप्पा तीन टप्पा एक मध्ये जे आपल्याला पाणी शिल्लक आहे ते तेरा गावाला देण्याचं दोन हजार चोवीस ला मुख्यमंत्री ज्यांच्याकडे जलसंपदा खातं देवेंद्र फडणवीस साहेबांकडे होतं, त्यांनी त्याला तत्वतः मान्यता दिलेली आहे. परवाच त्यांचं पत्र आलंय की याचं लवकरच सर सर्वे झालेला आहे, परंतु संकल्पचित्र असेल, एस्टिमेट असेल, ते सर्व करून तातडीने शासनाकडे अहवाल सादर केल्यानंतर त्याच्यावर निधीची तरतूद ही केली जाईल आणि मग त्यामध्ये आपल्याला या तेरा गावांमध्ये पाझर तलावे असेल, बंधारे असेल, ते भरून देण्याचं बंद पाईपने हे काम सुरू होईल. त्यामुळं आणि भविष्यात सुद्धा आम्ही पालकमंत्री महोदयांना या ठिकाणी विनंती केलेली आहे, पत्रव्यवहारही केलेला आहे की जे पश्चिम वाहिन्यांचं पाणी समुद्रात वाहून जाणार आहे ते गोदावरी खोऱ्यामध्ये आणि मराठवाड्याला पाणी देण्याची जी योजना आहे त्यामध्ये शेवगाव पाथर्डी तालुक्याचा समावेश करावा. भविष्यात आपल्या टेंडर प्रक्रिया झालेली आहे, जल जायकवाडी धरणाची गाळ काढण्याची निविदा झालेली आहे आणि गाळ काढल्यानंतर त्याच्यामध्ये पाण्याची क्षमता अजून वाढणार आहे आणि त्यामुळे आपल्याला भविष्यात सुद्धा जे लाडजळगाव, बोदेगाव काम हा भाग असेल, बालम टाकळी असेल, त्याचबरोबर पाथर्डी तालुक्यात भालगाव, खरवंडी हा भाग असेल, जिथे कुठं आपला कालव्याद्वारे सिंचन वंचित राहिलेले सिंचनापासून त्याचा पुनर्विचार होऊन एक फेर सर्वेक्षण, पाणी किती आमच्या शेवगाव पाथर्डी तालुक्याला आहे, जे आमच्या अधिक हक्काचं पाणी ते देण्यासाठी पुन्हा ताजनापूरच्या धर्तीवर बंद पाईपने तिसरा टप्पा जर आपल्याला करता येत असेल तर यासाठी सुद्धा आता कार्यवाही सुरू झाली.
यावेळी Govardhan Kulkarni, D Y Gulumkar, D N Chavan, J M Patil, तालुका कृषी अधिकारी अंकुश टकले, जलसंपदा विभागाचे तालुका शाखा अभियंता मुकेश चौरे, आतानु धस आदींसह परिसरातील सरपंच, लाभधारक शेतकरी मोठ्या संख्येनं हजर होते. Jayprakash Bagade, C news Marathi, Shevgaon.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.